भविष्यात उद्योजक व्हायचा आहे, शॉपिंग मॉल बांधायचा आहे, प्लस हॉस्पिटलसाठी जागा हवी, गोडाऊनसाठी जागा हवी, या सगळ्या गोष्टीसाठी जागा हवी तुम्हाला. चला तर मग दाखवतो तुम्हाला जागा. एका हाताशी जिल्हा परिषद रोड तर एका हाताशी wagholi राहू रोड. 90% plot हा सेल आउट झालेला आहे. त्यामध्ये फक्त हे 20 गुंठे कमर्शियल plot हा विकण्यासाठी आहे. या सुंदर अशा प्रोजेक्टमध्ये टोटल 6.5 एकराचा हा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता माग लोक राहण्यासाठी आलेले आहेत, लोकांची घरं झालेली आहेत, बंगले झालेले आहेत. या अशा सुंदर अशा प्रोजेक्टमध्ये हा फक्त 20 गुंठ्याचा कमर्शियल कॉर्नर पीस plot शिल्लक आहे. 110 फुटाचा हा फ्रंट आहे. हा 110चा फ्रंट असलेला plot तुमचा होऊ शकतो. इथे तुम्हाला मॉल बांधता येणार आहे, गोडाऊन बांधता येणार आहे, प्लस तुम्हाला याच्यामध्ये हॉस्पिटल जे काय भविष्यात एक कमर्शियल दृष्टीने हा plot तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. हा जो रोड पाहताय तुम्ही हा अष्टविनायक महामार्ग आहे, wagholi राहू रोड. आणि इथं आता जी इथं मी थांबलेलो आहे इथं PMT प्रत्येक अर्ध्या तासाला एक PMT आपल्याकडं इथं अवेलेबल आहे. PMTची सुविधा आहे, कॉर्नर पीस आहे, जिल्हा परिषद रोड आहे, wagholi राहू रोड आहे. या सगळ्या सुविधा तुम्हाला फक्त आणि फक्त ह्या कॉर्नर पीसवरच भेटणार आहे. मागं तुम्ही पाहू शकता पाण्यासाठी 2 जिल्हा परिषद आपल्या पाण्याच्या टाक्या अवेलेबल आहेत. 24 तास लाईटीसाठी सेपरेट लाईटचा ट्रान्सफॉर्मर सुद्धा अवेलेबल आहे. या सर्व गोष्टी फक्त पद्मावती पार्कमध्ये. सर्व plot हा सोल्ड आउट झालेला आहे, फक्त हे 20 गुंठे शिल्लक आहेत.